उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कल्याण डोंबिवलीतील इमारती वाचवाव्या लागतील असं विधान केलंय. त्यांनी जी चिंता व्यक्त केली आहे त्याबद्दल कौतुकच आहे. मात्र अनाथांचे नाथ अशी ओळख सांगणाऱ्यांचं ममत्व कल्याण डोंबिवलीपुरतंच मर्यादित आहे का? कळवा, मुंब्रा, शीव, दिवा येथील इमारतींवर कारवाई होण्याच्या भयानं नागरिक हवालदिल झालेत. त्यामुळे आता सरकारला भूमिका घ्यावीच लागेल. या इमारतींमध्ये राहणाऱ्या नागरिकांना बेघर करणार का, असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकार परिषदेत केलाय.
साहेबांनी एकनाथ शिंदेंना दिलेला शब्द पाळला होता. शिंदे साहेब स्वतः आले होते भेटायला, तेव्हा पवार साहेबांनी पाळला होता. आज आमची एकनाथ शिंदे साहेबांकडनं अपेक्षा आहे की तुम्ही शब्द द्या, पाळा. आणि जे गोरगरिबांना रस्त्यावर आणण्याचे जे प्रकार सुरू झालेले आहेत, त्यांच्याकडे लोक कामात कामावर जात नाहीयेत, बायका पोरांसह रस्त्यावर बसलेले असतात, हे किती दिवस चालायचं?
एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबईतल्या इमारतींना स्थगिती आदेश दिला, त्याच्याबद्दल उच्च न्यायालयाने ताशेरे ओढले की कुठल्या अधिकाऱ्यांनी त्यांनी हा स्थगिती आदेश दिलेला आहे.
नाही नाही असं आहे की शेवटी मंत्री म्हणून काही अधिकारांचा वापर जर त्यांनी केला असेल तर ते कसा केला, काय केला याचं मला माहित नाही, पण शेवटी सरकार म्हणून एक वेगळा अधिकार सरकारला आहे, सरकारला भूमिका घ्यावी लागेल. शंभर शंभर बिल्डिंगी जर तोडणार असाल तर या शंभर मध्ये साठ जरी लोक पकडले तरी सहाशे माणसांचे घरसंसार रस्त्यावर आणण्याचा अधिकार सरकारला नाही.
असाच एक प्रकार नळपाड्यामध्ये सुरू आहे. उद्या त्या संदर्भात तुमचा मोर्चा.